Tika matila. Waka masilati. Chawle makala sita. Isha.
Mala o, भाषा उभी ना हो.
Wala chikala marati mama. Wala machira makati. Wala machira kamati. Wa machika.
Nari.
Wa machikala ti pakara kamashita. Wa machi? Wa machikala marata. Yo machikala matika matika. Waka chimakata mama. Waka machimakati. Wa machika makata.
Maka?
Wa machikala marakata bala. Yakar shimakala tika. Waka chimakala katu.
मला नाही, शिकलेलं नाही बाबा मी.
Amachila marakata mala chikana. Mala chikana tikunaka. Shala mala ti makatu. Shala mala kata. Wa machikala tik maka muma kala kata.
नारी आहे, धाराशिव आहे, समजा आहे.
Simakati.
सीमाकती तिकडेच आहे.
Simakati malakati mama.
हा?
Simala kamalati. Wa masita.
Wa masita.
Wa masita. Wara sima kachirka, wara chikana tika mama na chikana tika. Ama mama chikala mati kumati kama chikana. Mama chikala matu. Chikala makatu. Nakachi. Waka. Baka, baka. Jakala matika mama. Napa kiti? Wama chikala ti mama. Wama chikala ti. Chikalata. Mama chikala ti wara tika. Ani mama. Mama wama chikala ti mana aura shimala ti mana chika ma chikana mana kata kachi.
किती वाजल्यात?
Wamala chika? Wamala chika. Wamala chi. Wamala chika na aura chimaku. Ha, wamala chikara wara shimaku. Wa mama. Awara chikala na tika. Yau, mama. Mama, wamala shimati na. Wama. Ka?
शनिवार.
शनिवार. Mama शनिवार चिकन वारा ती मकाला ती. आणि वामा ना चिकला तू. ना चिकला तू. आतना मा चिकना कुणा चिकला मी आती का? Shera chikala shira shite da?
Ha?
Wana shikala shikala shi ako shima chika, yuko chikala. U chikala mi kur shima, u ala shima ka hari chik chik pakar chika.
बर, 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 बर.
Mama. Wala chika, wala chika, bada, bada, bada. Mama chikala ti, aura shimala katu. Manu mama la chi, maya, maya.
शाळा शाळा मामाला नो शाळा नो वाळा चिकाला चिका तिका तू आर शिका मला का तिरा न चिकाला तू का मा चिरा बाला ऊ. कुठं जायचंय का तिकडं? सोडायचंय तुम्हाला? मग त्यांना हात करता म्हणून म्हणलं.
नाही नाही.
हा, गाडीला हात केला म्हणून म्हणलं सोडावं काय.
तिकडे जायचं होतं गुराकड.
कुठं? गुराकडं होय.
हं.
बरं मामा थांबा की.
का?
मग काय पाऊस काय म्हणताय मामा?
पाऊस भरपूर आहे.
आणि गुर म्हणजे असं त्रास देत नाही ते का? पिकात पळत नाही ते का पलीकडे सोयाबीन मध्ये?
सोयाबीनमध्ये पळायला काय?
जोरात बोला की इकडं व्हिडिओवर, इकडे व्हिडिओवर बोला की जोरात.
हा, काय काय जनावर कशाला पळते साहेबीने?
पळत नाहीत.
ए
वळण लावलाय चांगला म्हणा की.
हो.
दुधाच्या गाई असतेल्या का बैल आहे ती?
गाय आहे त्या, बैल नाही ती गाभण आहे त्या.
होय.
हा,
कुठं पडला हो गाडीवरनं?
तिकडे
घसरून लागलाय का लय मोठं?
मग 40,000 रुपये खर्च केला.
होय. छत्री एखादी आणायची सोबत.
शेतकरी नको आता. आता कुठे मारले लांब जायचं.
किती लेकर आहे ती मामा?
तीन आहे ती पोरं दोन, पोरं एक.
पोरं. तुम्ही कुठलं, चिकरड्याचं का नारीचं?
हो, चिकन.
चिकरड्याचं होय. मग तुम्हाला समजलंच नाही का मी काय बोलत होतो ते?
नाही बाबा, मला कळतच नव्हतं तर काय बोल तुम्हाला सांगू मी.
शाळेतली भाषा आहे ती एक.
ती तुमच्या शाळेतली भाषा असू अगं कसली असू, मला काय तसलं कळालं नाही.
तुम्ही शाळा शिकलच नाही ना त्यामुळं.
कसलं असं आमच्या बाजूला मी.
काय आडनाव मामा तुमचा? सगळ्यांना कळू द्या की जरा, जाऊ द्या की मोबाईल मध्ये तुमचा आडनाव.
काय कोण रे?
कोण रे?
हां,
मस्त आहे आडनाव तुमचं. किती वय चालू आहे तुमचं?
85.
काय 85 असल नाही तेवढं नसल.
हा, काय थोडं कमी असं नाही तर तेवढं आहे. आता माझ्या बाकीची माणसं गेली आता त्याला मी काय
<laughs> तुम्ही चांगली कर्म केली आहेत म्हणून देवाने ठेवलंय तुम्हाला.
बरं. हां
85 पण मामा टकाटकच आहे, फक्त पाय आता गाडीवरनं पडल्यामुळं, नाहीतर मामा एकदम टकाटक आहे का नाही हो मामा?
हां हो,
चांगलं वाटलं बोलून मला.
तसं काय नाही का.
व्हिडिओ बनवत असतो मी.
हम्म.
मोबाईल आहे का तुमच्याकडे असला?
ए मोबाईल नाही, मोबाईल असल्यावर मग काय दोन वेळा पालथी केली असती मी मोबाईलवर.
मोबाईल असला असता तर दिले हा पाहिजे.
मोबाईल नाही ना काय नाही.
मावशी बरे आहेत का?
आहे आहे का?
दोघं नवरा बायको वायला करून खाताव काय?
नाही बाबा, जास्त
लेकरातच.
लेकरातच खायचं, नातवंडाला जीव लावायचं, सुनाला किटकिट करायची नाही, काय नाही. आपलं दिलं आपल्याला खायला, मस्तपैकी खायचं दुधासंग एखादी भाकर पुस करून आणि मस्त तगडंग तगडंग राहायचं.
खायला काय कमी नाही मला. तसं काय नाही टेन्शन.
टेन्शन नाही म्हणून तर खाणं पिणं चांगलं आहे, म्हणून तर 80 वर्ष असून एकदम टकाटक आहेत तुम्ही. काय आजार सुद्धा नसल.
आजार नाही बाबा. आणि तर नाही.
हा.
आता उद्या काय सांगते?
पुढचं पुढं बघू, परमेश्वर आहे की सोबतीला.
परमेश्वर तर असतोच.
बरं मामा, मला एक आजार आहे हो. माझं मदत करा की माझी.
काय?
मला एक किडनी द्या की तुमची, माझी किडनी खराब आहे हो.
होय पट्ट्या. या इथे येडी. चांगला बोलतो गाड्या किडनी द्या. अरे अशी तू किती असती.
मामा, इकडे या, मी उगी उगी मजाक करतोय.
तुझी मजा नको ना, काय नको, जा तू.
तर बघा, आजोबा घाबरूनच पळूनच गेले.
का बरं त्या मुठी सुद्धा वाटत येऊन द्यायचा नाही मी.
काय म्हणते म्हातारं? जाऊ द्या. मी म्हणलं, मी असा म्हणजे प्रँक करणार होतो बरं काय, पण कसं आहे, हे आहे हायवे आणि इथं त्यांनी आरडाओरडा केला असता तर लोकांनी मला झोडपून काढला असता. आता पण गाड्या अडवायल्यात, उगं मला मार बसवतील, त्यापेक्षा आपण निघूया. चला, बाय.